नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदयला आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातील सध्याचा लाख मोलाचा सवाल की सध्या देशामध्ये किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये सध्याच्या कंडिशनला किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा आणि जो सोयाबीनचा शिल्लक साठा आहे याच्यामुळे भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तरे तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातले सध्याचा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये सध्याच्या कंडिशनला किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा आणि जो सोयाबीनचा शिल्लक साठा आहे याच्यामुळे भविष्यात सोयाबीनच्या दरावरती याचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर एकच विनंती करतो की व्हिडिओ हा शेवटपर्यंत जरूर पहा. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की संपूर्ण देशामध्ये 15 ऑक्टोबरपासून सोयाबीनची विक्री ही सुरू झाली. आज तागायत जवळपास 6 महिने हे उलटून गेले आहेत. यंदाच्या वर्षी सोपाच्या अनुसार जो सोयाबीनचा असणारा उत्पादनाचा अंदाज आहे तो आहे मित्रांनो 126 लाख टन. याच्यापैकी या ठिकाणी सोपाच्या मते जो खुल्या बाजारात आलेला सोयाबीनचा एकंदर आवकेचा विचार केला तर ती आवक आहे जवळपास 76 लाख टनांच्या आसपास आणि सरकारने जी खरेदी केली हमी भावावर ती आहे 19 लाख टन. म्हणजे बघा, 76 लाख टन प्लस 19 लाख टन म्हणजे एकंदर 95 लाख टनाच्या आसपास हा आवकेचा अंदाज आहे. जर 126 लाख टन असणाऱ्या उत्पादनातून हे 95 लाख टन असणारी आवक वजावट केली तर 31 लाख टन शिल्लक राहते. याचा अर्थ यंदाच्या वर्षीची बॅलन्स शीट बघितली तर 31 लाख टन सोयाबीन आणखीन मार्केटमध्ये येणं शिल्लक आहे. पण ज्या गतीनं चीन सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करू इच्छितो आणि सध्याची असणारी या ठिकाणी आपण स्टॉकची स्थिती बघितली तर कुठंतरी भविष्यामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा व असणारा स्टॉक याच्यामध्ये मात्र डिफरन्स दिसत आहे. याच्यामुळं भविष्यात लवकर जर सरकारनं स्वतःपाशी असणार 19 लाख टन सोयाबीन विकलं नाही तर तुम्हाला सांगतो सोयाबीनचा बाजारभाव फार लवकर 4,500 पार इथं जाऊ शकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की सरकारला सुद्धा सोयाबीनचा दर 4,500च्या वर जावं असं वाटायला लागले, कारण जर असं झालं तरच सोयाबीनची पेरणी ही यंदाच्या वर्षी घटणार नाही. यामुळं भविष्यामध्ये सरकारचं जे आत्मनिर्भर ऑइल मिशन याला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. एवढं मात्र खरं की शिल्लक साठ्याचा विचार केला, अवकेचा विचार केला आणि एकंदर मागणीचा विचार केला तर सोयाबीनच्या दरात मे महिन्यात तेजी येऊ शकते हे मात्र खरं. पण अशा परिस्थितीमध्ये जास्त न घाबरता आपण एकच काम करायचं की 4,500चा भाव मिळतोय ना, इथं सोयाबीनची विक्री करायची आणि ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला 100% मिळू शकतो. आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडती यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या सर्वांचं मी Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन व्हिडिओसह मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.